कोकण समाचार न्यूज चॅनलमध्ये दर्शकांचं स्वागत आहे. आज गोवळकोट एज्युकेशन सोसायटीचं हाजी मरहूम मोहम्मद शमसुद्दीन खतीब सभागृहामध्ये कोकण सिरत कमिटीतर्फे आणि जिल्हास्तरीय नातगायन स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा जश्ने ईद मिलादुन्नबीच्या निमित्ताने सादर करण्यात आल्या आणि घेण्यात आल्या. आज आपल्यासमोर कोकण सिरत कमिटीचे सेक्रेटरी तसेच कोशिश फाउंडेशनचे अध्यक्ष आणि गोवळकोट एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी mujahid-meyar sir उपस्थित आहेत. गोवळकोट एज्युकेशन सोसायटीचे उपकार्याध्यक्ष जफर कटमाले साहेब हे पण उपस्थित आहेत आणि कोकण सिरत कमिटीचे सर्वस्वा आणि कोशिश फाउंडेशनचे सेक्रेटरी फैयाज सुर्वे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या स्पर्धा ज्या पार पडल्या, आम्ही स्वतः त्याला साक्षीदार आहोत. चांगल्या दर्जेदार स्पर्धा पार पडल्या. आपण जाणून घेऊया. मुजाहिद सर, काय सांगाल?
मुळात आजचा जो कार्यक्रम होता तो कोकण सिरत कमिटी 17वं वर्ष होतं. 17 वर्ष समाज क्षेत्रात, समाजमध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये 17 वर्षे काम करणं मला असं वाटते हेच खूप मोठं योगदान आहे आणि हे सर्व आम्ही करू शकलो. आमचे अध्यक्ष सज्जाद कादरी असतील, आमचे उपाध्यक्ष शाहनवाज शाह असतील आणि आमचे इतर सहकारी असतील, त्यांच्या सहकार्यामुळे, त्यांच्या सोबतीमुळे आम्ही हे सर्व कार्यक्रम पार पाडू शकलो. आणि सुरुवातीला आम्ही चिपळूणातील काही विशिष्ट शाळा घेऊन आम्ही हे कार्यक्रम करायचो, परंतु नंतर मर्यादा वाढवली आम्ही, त्याची पूर्ती वाढवली, त्याची व्याप्ती वाढवली आम्ही आणि मग ती तालुकास्तरीय झाली. आणि आज गेले 3-4 वर्ष आम्ही जिल्हास्तरीय उपक्रम राबवत आहोत. आणि हे राबवत असताना आमचा मूळ हेतू असा आहे की जिल्ह्यातील कोण्या कोपऱ्यातील जे याच्यामध्ये आदिवासी असेल किंवा ग्रामीण विभागातील जे विद्यार्थी आहेत त्यांना जेणेकरून शहरामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम बघायला मिळत नसतील, त्या विद्यार्थ्यांनी या निमित्ताने इथं यावं, त्यांनी कार्यक्रम बघावेत. एक टोकातल्या विद्यार्थ्यांनी दुसऱ्या टोकातल्या विद्यार्थ्यांना बघावं. लांजातला विद्यार्थी असेल त्यांनी पंधरीतला विद्यार्थी असेल किंवा मंडणगडचा विद्यार्थी असेल तर ते कार्यक्रम बघावे, गेट टुगेदर व्हावे, त्यानिमित्ताने सर्व शिक्षक एकत्रित यावेत, सर्व संस्थांचे पदाधिकारी एकत्रित यावेत. आणि मूळ त्याचा गाभा आहे तो उर्दूचा विकास, उर्दूला विकसित करणे आणि आमचे सर्वांचे जीवाभावाचे असलेले पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज्यांना आम्ही जीवापलीकडे त्यांचा आमचा प्रेम आहे त्यांच्यावर, त्यांच्याबद्दल भाव व्यक्त करणे, ईद मिलादुन्नबी याच्यापेक्षा मोठा सण आमच्यासाठी कुठला नसतो. आणि या निमित्ताने आम्ही जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आणि नातगायन स्पर्धा दरवर्षी आयोजित करतो. परंतु आजचं वर्ष हे याप्रमाणे ऐतिहासिक वर्ष, 17वं वर्ष असताना जवळजवळ 23 हायस्कूल संपूर्ण जिल्ह्यातील, म्हणजे एक ऐतिहासिक विषय झाला. 23 शाळा या आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या. आणि हा संपूर्ण कार्यक्रम मी मगात पण बोललो की आमचे अध्यक्ष सज्जाद कादरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहकार्याने, यांचा जो गोड स्वभाव आहे त्याच्यामुळे आम्ही सर्व एकत्रित आहोत आणि त्याच्यामुळे एवढा मोठा कार्यक्रम मी पार पाडू शकलो. माझ्या सोबत समवेत सज्जाद कादरी समक्ष कोकण सिरत कमिटीचे अध्यक्ष आहेत. त्यांची व्याप्ती एवढी आहे की तो स्वतः एक पुस्तक पण काढतात ते कोकणदीप म्हणून, आणि खूप मोठं सोशल वर्क आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आजचा कार्यक्रम हा अत्यंत जबरदस्त झालेला आहे. माझ्यासोबत जफर कटमाले आहेत, ते व्हाईस चेअरमॅन आहेत, यंगस्टर आहेत, गोलकोट एज्युकेशन सोसायटीचं काम खूप जोमाने पुढे नेत आहेत आणि त्यांचंसुद्धा मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लाभते. आणि फैयाज सुर्वेबद्दल मला बोलायला माझ्याकडे शब्दच अपुरे आहेत. त्यांचे योगदान जे आहे, कृषी फाउंडेशन असो, गावातली कुठली संस्थेचा कार्यक्रम असो किंवा कोकण सिरत कमिटीसारखी राज्यातील एक नामवंत दर्जेदार कमिटी असो, त्यांचे योगदान आणि त्यांचे सल्ले आणि त्यांचं काम हे खूप उल्लेखनीय आहे. मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि विशेष करून तुमचं बंदरकर सर, कारण तुम्हालाही खूप काम असतात. मी रात्री उशिरा फोन लावला तुम्हाला आणि तुमची रिक्वेस्ट केली, तुमची विनंती केली आणि तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथं आलात, कार्यक्रमात हजर राहिलात, शेवटपर्यंत आलात आणि आमचा हा मेसेज, आमची ही बातमी तुम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचं खूप मोठं काम करीत आहात. याच्याबद्दल आम्ही तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि यावेळेला आमचे अध्यक्ष सज्जाद कादरी साहेब माझ्या समवेत आहेत. मी त्यांनाही विनंती करेन की तुम्ही दोन शब्द या समारंभाच्या निमित्ताने बोला.
कोकण सिरत कमिटीचा हा 17वा वर्ष आहे आणि 17व्या वर्षी आम्ही कार्यक्रम करत असताना संपूर्ण जिल्ह्यातून शाळांना निमंत्रित केलं होतं आणि या सगळ्या शाळा या पावसाचा मोसम असताना, म्हणजे या वातावरणात पाऊस असताना, रेड अलर्ट असताना सुद्धा सगळ्या शाळा या कार्यक्रमामध्ये आल्या, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. पण त्याही कोकण सिरत कमिटीने नेहमी शिक्षण या संदर्भातला विचार करूनच आजपर्यंतचे कार्यक्रम केले. जरी सीरत नबीचा कार्यक्रम असला तरी सुद्धा त्याच्यातून एक चांगला मेसेज लोकांपर्यंत पोचावा ही सगळ्यात मोठी भावना त्याच्यातून होती. आणि त्याचबरोबर या मुलांना एक चांगलं स्टेज मिळावं, एक व्यासपीठ मिळावं, ज्याच्याकडून मुलं चांगलं एक पुढच्या आयुष्यामध्ये ते चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करू शकतात, या पद्धतीने आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि यशस्वी पद्धतीने हा कार्यक्रम पार झाला आहे. त्याबद्दल या सर्व शाळेचे जे व्यवस्थापक कमिटी आहे, त्याच्याचबरोबर जे शिक्षक आहेत त्यांना जे काही ट्रेनिंग देणारे आणि ही मुलं, त्यांना खूप आभारी आहोत. धन्यवाद.
हे होते कोकण सिरत कमिटीचे अध्यक्ष सज्जादभाई कादरी.
सांगावयास मलाही आनंद होत आहे की आजचा जो हा कार्यक्रम पडला, एकाहून एक स्पर्धक, एकाहून एक उत्तम स्पर्धक येत होते आणि कार्यक्रम सादर करत होते. यापेक्षा आणखी आनंद मला आज वाटतं की mujahid-meyar sir, Faiyaz सुर्वेसारखे असे आजचे जे दिग्गज आहेत, हे बजमे उर्दू चिपळूणने घडवले आहे. बजमे उर्दू चिपळूण, बजमे उर्दू चिपळूण जे आहे त्याचे चेअरमन महाराष्ट्र शासनाचे मुख्याध्यापक मुघल सर होते.
बरोबर. मुघल
त्याच्यानंतर DBK कॉलेजचे प्रोफेसर इब्राहिम शेख सर होते आणि हसन मियाँ लसणे होते आणि त्यांच्याबरोबर मीही होतो.
शेख सर लसणे होते.
आपण त्याच्यानंतर बजमे उर्दूचं काम हे चालू ठेवण्याचं काम हे खऱ्या अर्थानं जे चालू ठेवलेलं आहे आणि विद्यार्थ्यांना व्यासपीठ देण्याचं काम जे आहे ते मुजाहिद सर किंवा सज्जाद कादिर साहेब किंवा फैयाज सुर्वे साहेब, जफर कटमाले साहेब हे देत आहेत. मला आनंद वाटतो. असेच यापुढेही याहीपेक्षा चांगले चांगले कार्यक्रम या दोन संघटना, कोकण सिरत कमिटी आणि कोशिश फाउंडेशन, कारण आज चिपळूणमध्ये जिल्ह्यात तर म्हणावं तर या दोन संघटना ज्या आहेत या विद्यार्थ्यांच्या हितासाठी, विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी या दोन संघटना काम करत आहेत. या अशाच कार्यक्रम आयोजित करतील आणि विद्यार्थ्यांना संधी देतील हीच अपेक्षा व्यक्त करतो. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
Thank you.